येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. अशी असणार महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेता निवडीची प्रक्रिया.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यातील 29 महापालिकांना आता नव्या महापौर, उपमहापौर पदाचे वेध लागले आहेत. अद्याप महापौर पदाचं आरक्षण शासनाकडून काढण्यात आलं नाही. 21 जानेवारी रोजी निवडून आलेल्या नगरसेवकांची नावं राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहेत. आता महापालिका आयुक्त आणि नगरसचिव पहिली सभा बोलवण्यासंदर्भात विभागीय आयुक्तांना मार्गदर्शन मागवतील. विभागीय आयुक्तांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नव्या सदस्यांची महापौर आणि उपमहापौर निवडीची पहिली सभा होईल. तत्पूर्वी या सभेची 7 दिवस अगोदर नोटीस काढली जाईल. तसंच 3 दिवस अगोदर महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया करावी लागेल. विभागीय आयुक्तांनी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या पहिल्या सभेत फक्त महापौर आणि उपमहापौरच निवडले जाणार आहेत. त्यामुळे 31 जानेवारीपर्यंत Solapur सह राज्यातील 29 महापालिकांमध्ये नवे महापौर आणि उपमहापौरांच्या निवडी होतील. निवड झालेल्या महापौरांना पुढची सभा घेण्याचे सर्व अधिकार असतात. त्यामुळे महापौरांच्या अध्यक्षतेखाली नंतर होणाऱ्या सभेत विरोधी पक्षनेते आणि स्थायी समितीचे सदस्य निवडले जातील. Solapur महापालिकेत एमआयएमचे 8 सदस्य निवडून आले आहेत. त्यामुळे त्यांनाच विरोधी पक्षनेत्याचा मान मिळणार आहे. Solapur महापालिकेवर दणदणीत विजय मिळवून दिल्याबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला सत्कार. राज्यात 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या टीईटी परीक्षेचा निकाल 8.53% इतका लागला. या परीक्षेत 3,53,952 शिक्षक बसले होते. त्यापैकी केवळ 30,168 शिक्षक पात्र झालेत. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे नेते ठरवतील तोच Solapur चा महापौर होईल. ऑलिम्पिक वीर खाबाशा जाधव यांची 101 चित्र रेखाटून अनोखी मानवंदना. पुण्यात राज्य क्रीडा दिन उत्साहात साजरा. Solapur आतील मल्लिकार्जुन मंदिरात सातही नंदीध्वजांचं शुक्रवारी वस्त्र विसर्जन करून झाली यात्रेच्या धार्मिक विधींची सांगता.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer.
Learn from expert trainers, professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur च्या होम मैदानावर गड्डा यात्रेनिमित्त होऊ लागली मोठी गर्दी. 31 जानेवारीपर्यंत लुटता येणार मनोरंजनाचा आनंद. विजयी झालेल्या Solapur महापालिकेच्या नव्या नगरसेवकांनी शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत केला जल्लोष. त्यामुळे शहरातील रस्ते गुलालांनी माखले. Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात सोमवारी सायंकाळी सिद्धा पाटील स्मृती समितीच्या वतीनं संगीत संध्या हा कार्यक्रम. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांमध्ये सुरू झाली निवडणूक प्रक्रिया. काल Solapur झेडपीसाठी अवघ्या एकच उमेदवाराचा अर्ज दाखल. 21 जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत. आता महानगरांची निवडणूक झाली, निकाल देखील लागले. आता उत्सुकता झेडपी गटांची आणि पंचायत समित्यांच्या गणांच्या निवडणुकीची. 5 फेब्रुवारी रोजी मतदान तर 7 फेब्रुवारी रोजी होणार मतमोजणी.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
Solapur महापालिकेत 25 जागा लढवून एमआयएमनं मिळवल्या 8 जागा. सर्वात अधिक त्यांचा स्ट्राईक रेट. प्रभाग क्रमांक 22 मध्ये किसन जाधव यांच्या पॅनल पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली एमआयएमला. 1 एप्रिलपासून टोल नाक्यांवर नो कॅश, फक्त फास्टॅग आणि UPI चालणार, अन्यथा बसणार मोठा फटका. पुणे बोर्डाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 10वी परीक्षेचं हॉल तिकीट 20 जानेवारीपासून ऑनलाईन मिळणार. पुणे ग्रॅड चॅलेंज टूर 2026 अंतर्गत 22 जानेवारी रोजी टप्पा कार्यक्रम. 3 सायकल स्पर्धेसाठी सकाळपासून सायंकाळपर्यंत वाहतूक मार्गात बदल. महापौर निवडीआधी एकनाथ शिंदेंचा मोठा डाव. शिवसेना नगरसेवक ताज लँड्सएंडमध्ये शिफ्ट. मंत्रिमंडळ बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटीगल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
सत्ताधाऱ्यांनी घाणेरड्या पद्धतीनं निवडणुका लढवल्या. भाजप हा कागदावरचा पक्ष, जमिनीवरचा नाही. उद्धव ठाकरेंचा घणाघात.
भारतीय जनता पक्ष हा पक्ष कागदावरती आहे पण जमिनीवरती नाहीये.
पराभवानं खचायचं नाही, काम करत राहायचं. अजित पवार यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. महानगरपालिका निवडणुकीत अंदाज चुकल्याची दिली कबुली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवत म्हणाले, कोणत्याही दबावाखाली आंतरराष्ट्रीय व्यापार होणार नाही. कोणताही देश शुल्क लावत राहो, भारत आत्मनिर्भरतेच्या मार्गावर चालेल. पुणे पिंपरी महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याचा निर्णय उशिरा झाल्यानं आमची सत्ता आली नाही. आमदार रोहित पवार यांचं वक्तव्य.